भारतीय संघाचा सराव नाहीये आणि बॉक्सिंग डे कसोटी सामन्याला अजूनही 2-3 दिवस बाकी आहेत, म्हणून माझे जे लोकल मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्याबरोबर आज आउटिंगला चाललेलो आहे. Where are we going to?
Great Ocean Road.
What is that?
It's a road that goes along the coast of Victoria, and we'll see lots of nice beaches, and then at the end we'll see the 12 Apostles, the big rocks that stand in the sea, and then we'll see penguins at Phillip Island when we come back.
Aha, what is your favorite on this route?
I like stopping at Lorne because the beach is really nice. And there's a restaurant there which is also really nice, but it takes a long time to stay. So, <laughs>
Is it an Indian restaurant?
yeah.
Ah dear. थोडक्यात काय आहे तर आमची सगळी टोळी म्हणजे आम्ही एकूण 7 जण आहोत. त्याच्यापैकी हे दोघेच मोठे आहोत, आम्ही 5 जण छोटे आहोत, बरोबर ना? <laughs> त्यामुळे ग्रेट ओशन ड्राईव्हला आम्ही आज चाललेलो आहे. छान ऊन पडलेलं आहे, थोडासा हवेत गारवा सुद्धा आहे, त्यामुळे म्हणायला गेलं तर this is a beautiful weather, right?
Yeah.
So let's enjoy. चला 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 चला. ची ट्रिप चालू होतीये आणि आता गाडी आम्ही रेंट केलेली आहे आणि आता आम्हाला निघायचंय. चला चला चला.
अहो चला चला लवकर चला, आमची गाडी म्हणजे बस आहे, चला.
गाडी कुठे आहे? ए अरे एक मिनिट एक मिनिट, इकडे इकडे. अरे आपली 7 सीटर गाडी होती, कुठलं आणली तू?
अहो सध्या ख्रिसमसमुळे इतकी गर्दी आहे आणि लेले आल्यामुळं आणखी लोक आलेले आहेत ना इथं, त्यामुळे आता मोठी गाडी मिळालेली आहे आपल्याला.
हा हा, ओ, त्यामुळे आता या गाडीतनं जायचंय आपण.
त्यामुळे चला एकदम चला या.
चला चला चला. होय होय होय. हॅलो बॉयज अँड गर्ल्स, अरे काय आपलं एवढी मोठी गाडी? हा, एवढी मोठी गाडी. चला चला चला, कुणीतरी पुढे बसायला लागेल. चला चला चला. ग्रेट ओशन रूटच्या ड्राईव्हला आम्ही निघालेलो होतो आणि मेलबर्नपासून जवळजवळ तासाभराच्या अंतराचा ड्राईव्ह करून झाल्यानंतर हळूहळू नजारा दिसायची शक्यता वाढू लागते, कारण हा ड्राईव्ह एवढा लोकप्रिय का आहे हे तो नजारा बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. म्हणून अगदी थोडासा धीर धरा, कारण नजारा दिसायला लवकरच सुरुवात होतीये.
मधला लाईट ऑन आहे.
हो, तेच मी आणि पण डोर्सच्या इथलं पण आहे लाईट.
हो ना, आणि पण हा मगाशी पहिल्यापासून होता.
वाटेत अशी छोटी छोटी गावं दिसतात आणि गावं सुद्धा आत्ता पर्यटकांनी भरलेली आहेत. त्याचं कारण मोठ्या सुट्ट्यांना सुरुवात झालेली आहे. कोणीच घरी बसत नाही. ख्रिसमसच्या दिवशी घरी बसतील, बाकी वेळेला सगळेजण बाहेरच पडतात.
वाव.
सगळं काय रे निखिल, हे सगळं उजवीकडे काय रखरखीत आहे, काय काय बघायचं काय इथे?
कसं हिरवं आहे.
थोडीशी नजर फिरवा आणि डावीकडे बघा.
हा, डावीकडे बघू. ओ ओ ओ, समुद्राचं दर्शन चालू झालेलं आहे. आता खरा प्रवास चालू होतोय. वाव,
कसं ते इंडियन ओशनपेक्षा वेगळा दिसतो असं.
सुंदर रोड आणि आजूबाजूला झाडं झुडपं आणि दिसणारा सुंदर समुद्र.
सुळका आलाय का बघा.
वा.
ते ओशन कसं ते हे
असेल चालू तिथे ना पाण्यात
हो.
मध्ये असं मोकळे झाले वाटतं. तयार झाले.
हा, अच्छा, त्यांच्यापासून तयार झाले
हा.
ग्रेट ओशन ड्राईव्हला तुम्हाला वारंवार थांबावं असं वाटतं एका जागी नाही तर बऱ्याच जागी, कारण दृश्य हे असं दिसतं आणि जेव्हा असं दृश्य दिसायला लागतं तेव्हा फक्त ड्राईव्ह करायचा नसतो, तर या समुद्राचा नजाऱ्याचा आनंद सुद्धा लुटायचा असतो. तेच आम्ही करतोय. रंग बघा, रंग बघा, समुद्राचे रंग बघा, क्या बात आहे.
मगाशी निळं दिसत होता, हिरवा दिसतोय.
केवढाले पोपट आहेत बघा, पांढरे शुभ्र, डोक्याला तुरा पिवळा, काय जबरदस्त आहेत बघा.
आवाज पण खूप करतात ना.
पण यांचा आवाज कर्ण कर्कश असतो. आत्ता शांत आहेत म्हणून तुम्हाला कळणार नाहीत, अगदी गोंडस वाटतील.
वातावरण छान, सगळं काही छान, त्याचबरोबर ही राहण्याची घरं सुद्धा छान, हिरवाई छान, समुद्र तर अप्रतिम. लोक इथं सर्फिंगचा वगैरे आनंद घेताना तुम्हाला दिसतील. हे बघा सर्फर्स कसे चाललेले आहेत, परंतु पाणी उतरायची हिंमत होत नाही पाण्यात, कारण मरणाचं गार पाणी आहे. ओ, यांच्या दृष्टीने हा उन्हाळा असला तरी आपल्याला ते झेपत नाही. अचानक किती आलेत बघा आता हे. अरे बाप रे बाप, आणि त्यांचा साईज बघा एकेकाचा. ए बाप रे बाप, आम्ही काही देणार नाही आहोत तुम्हाला इथं, कारण सांगितलंय खायला देऊ नका. बाजूला सरक, गाडी आली केदार. या ड्राईव्हची जी मजा आहे ती अशी आहे, जाताना आणि येताना दोन्ही वेळेला मस्तपैकी समुद्र तुमच्या बरोबर असतो. आम्ही प्रवासी म्हणून एन्जॉय करू शकतो. जो चालवतो त्याला बिचाऱ्याला गपचूप गाडी चालवायला लागते. असं दृश्य आहे बघा. वा. एकीकडे मेलबर्नची स्कायलाईन, दुसरीकडे साऊथ बँकचा सुंदर परिसर, आणि तिकडे चालत चालत आलं की हा पूल, ही आहे स्वच्छ सुंदर यारा नदी, आणि लांबवर ते दिसतंय ते मेलबर्न क्रिकेट ग्राउंड. आत्ता लांब आहे, 2 दिवसांनी चांगलंच जवळ येणार आहे, कारण 26 तारखेला याच मैदानावरती चौथा कसोटी सामना होणार आहे. उजवीकडे जे निळं छप्पर दिसतंय, हे म्हणतोय मी निळं छप्पर, ते निळं छप्पर म्हणजे रॉड लेवर एरिना आहे. त्यामुळे अलीकडे रॉड लेवर एरिना, पलीकडे मेलबर्न क्रिकेट ग्राउंड, आणि मध्ये ही सुंदर यारा नदी. काय वातावरण आहे, बेहद्द खुश करणार. वा.
We're going to 84. 84. 88. 88.
तुम्ही म्हणाल लेले हे कुठले नंबर दाखवतायत जे सटासट वर जातायत? कळेल कळेल कळेल, लवकरच कळेल, कारण मेलबर्नच्या एका खास जागी आम्ही सगळेजण जातोय.
85, 86, 88. Hey guys, welcome to Skydeck.
याला म्हणतात युरेका स्कायडेक. त्यामुळे इथे काय नजारा आहे हे लवकरच तुम्हाला कळेल.
गोष्ट सरळ साधी आहे. आम्ही 88व्या मजल्यावरती आलेलो आहोत आणि आता इथनं मेलबर्नचं दर्शन घ्यायचं आहे. फ्लिंडर्स स्ट्रीट स्टेशन आणि फेडरेशन स्क्वेअर खालनं आपण पाहिला, हा वरनं हा असा दिसतोय. वेगळंच दृश्य आहे सगळं, मेलबर्नचं वेगळं दृश्य आहे. संध्याकाळ होत आलेली आहे, अजूनही सूर्यप्रकाश आहे, सूर्यास्त अजून झालेलं नाही आहे. त्यामुळे एकीकडे सूर्यास्त आणि दुसरीकडे लागत जाणारे दिवे, असा हा अनुभव योग्य वेळी आल्यामुळे बघायला मिळणार आहे.
Mama, does it not look like a mountain? Like that big cloud?
Yarra river आणि पलीकडे दिसणारं मेलबर्न क्रिकेट ग्राउंड आणि रॉड लेवर एरिना.
सनसेट दिसेल असं वाटतं.
वा,
हं?
निळी जी कोर्ट दिसत आहे ते रॉड लेवर एरिना आहे आणि पलीकडे मेलबर्न क्रिकेट ग्राउंड चमकतंय.
سفينة. هاي شوفوا السفينة.
نعم رأيتها. واو سفينة.
मेलबर्न जगातलं वन ऑफ the best शहर का मानलं जातं हे बऱ्याच वेळा मला अनुभवाने कळलंय, पण आज स्कायडेकला येऊन, युरेका स्कायडेकला येऊन त्याची महती अजून पटली आहे. या शहराने आधुनिकता पाळलेली आहे, परंतु इथं ग्रीनरी मात्र तुम्ही जर का नजर टाकली तर तुम्हाला कळेल जपलेली सुद्धा आहे. आणि हे जगातलं टॉपमोस्ट स्पोर्टिंग सिटी म्हणलं जातं, कारण एका शहरामध्ये फॉर्म्युला 1, Grand slam tennis आणि बॉक्सिंग डे टेस्ट मॅच हे याच शहरात होतं. या सगळ्या गोष्टी शहराच्या मध्यभागी होतात, जाणं येणं सोपं आहे. या गोष्टींमुळे मेलबर्न शहराची सौंदर्यामध्ये अजून भर पडते. एकीकडे बिझनेसचा हब समजलं जातं, ही CBD तुम्ही बघताय, आणि दुसरीकडे गर्द हिरव्या रानाच्या झुपक्यांमध्ये या सगळ्या खेळाच्या वास्तू बघितल्या की माझ्यासारख्या खेळप्रेमीला तर हरखून जायला होतं. मेलबर्न वेगळ्या अर्थानं आज फिरलोय आणि त्याचा आनंद वेगळा आहे. Sunandan Lele, Melbourne.